नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, 18,000 पदांची राज्यामध्ये जिल्हा परिषदमध्ये कंत्राटी शिक्षकांची भरती प्रक्रिया ही होणार आहे. आता ही भरती प्रक्रिया नेमकी कशी आहे, याची सुरुवात कधी होणार आहे, याचे अर्ज कुठे मिळणार आहे, अर्ज कुठे करायचे आहे, याचा मानधन कसा असेल आणि त्यातल्या त्यात ड्युरेशन किती वर्षाचा असेल, हा कॉन्ट्रॅक्ट किती वर्षाचा असेल आणि TET CTET compulsory आहे का, अशा अनेक प्रश्नांची उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ज्यांचं डीएड बीएड झालेलं आहे तशा विद्यार्थ्यांसाठी ही मोठी संधी आहे. कंत्राटी का होईना परंतु शिक्षक बनण्याची, जिल्हा परिषदमध्ये गुरुजी बनण्याची मोठी संधी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला सगळी व्यवस्थित माहिती मिळेल. त्यानंतर तुम्ही अर्ज करू शकता आणि जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. चला तर बघू आपण आजच्या व्हिडिओला. 18,000 कंत्राटी शिक्षकांची लवकर भरती, शिक्षण विभागाचा हा नवा अध्याय आहे, मोठा उपक्रम आहे, मोठी योजना आहे. तर बघू आपण काय काय आहे इथे महत्वाच्या घटना. राज्यात होणार 18,000 कंत्राटी शिक्षकांची भरती. माध्यमिक शाळांसाठी हा निर्णय आहे, फक्त माध्यमिक शाळांसाठी हा निर्णय आहे. माध्यमिक शाळा म्हणजे 5वी ते 8वी पर्यंतच्या शाळांसाठी, वर्गांसाठी हा निर्णय आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये ही भरती होणार आहे. जेवढेही महाराष्ट्रामध्ये एकूण 34 जिल्हा परिषद आहे, त्या 34 जिल्हा परिषद मध्ये ही भरती होणार आहे. वेगवेगळ्या जिल्हा परिषद मध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये 18,000 पैकी वेगवेगळी संख्या असेल, त्यानुसार ही भरती होणार आहे. 10 पेक्षा कमी पटांच्या शाळांमध्ये एक शिक्षक, म्हणजे काय, ज्या वर्गामध्ये 10 म्हणजे स्टुडंट आहे, 10 पेक्षा कमी पटसंख्या आहे, त्या ठिकाणी एक कंत्राटी शिक्षक भरला जाणार आहे, एक. आणि 20 पेक्षा कमी पटांच्या शाळांमध्ये एक नियमित व एक कंत्राटी शिक्षक, म्हणजे ज्या वर्गाची विद्यार्थ्यांची संख्या 20 पेक्षा कमी आहे पटसंख्या, त्या ठिकाणी 2 गुरुजी भरले जाणार आहे, एक परमानंट असेल आणि दुसरा गुरुजी असेल कंत्राटी, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती दुसरा गुरुजी असेल. अशा पद्धतीने एकूण 18,000 पदांची ही भरती प्रक्रिया केली जाणार आहे. आता समायोजन प्रक्रिया म्हणजे काय, इंग्लिशमध्ये याला सरप्लस म्हणतात. ती प्रक्रिया नेमकी काय आहे ते आपण व्यवस्थित बघूया या ठिकाणी. माध्यमिक शाळांमधील इयत्ता 9वी व 10वीच्या वर्गात 20 पेक्षा कमी विद्यार्थी आहेत, तेथील शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. त्यांच्या समायोजनासाठी 5 डिसेंबर पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. म्हणजे 9वी आणि 10वीचे जे वर्ग आहे त्यांचे संख्यानुसार जे शिक्षक अतिरिक्त होणार आहे, एक्स्ट्रा शिक्षक होणार आहे, त्यांचं काय केलं जाईल तर जवळच्या शाळेमध्ये त्यांना काय केलं जाईल, त्या ठिकाणी सरप्लस केलं जाईल, जवळच्या शाळेमध्ये त्यांना टाकलं जाईल, म्हणजे समायोजन केलं जाईल. 5 डिसेंबर पर्यंत अशी मुदत दिलेली आहे.
त्यानुसार राज्यातील सुमारे 620 शाळांमधील अंदाजे 3000 शिक्षकांना दुसरीकडे समायोजित केले जाणार आहे. अंदाजे 3000 शिक्षक आहे, कमीही असू शकतात, जास्तही शिक्षक असू शकतात. पुढचं बघा आपण आता, माध्यमिक शाळांमधील 5वी ते 8वीच्या वर्गांवरील कमी पटाच्या वर्गांवरील शिक्षकांचे काय? आता 5वी ते 8वी ज्या ठिकाणी कमी पट आहे त्यांचं भविष्य काय, तर त्याच्याविषयी आपण या ठिकाणी चर्चाही करणार आहे. खाजगी अनुदानित माध्यमिक शाळांमधील इयत्ता 9वी व 10वीच्या ज्या वर्गात 20 पेक्षा कमी विद्यार्थी आहेत तेथील शिक्षकांचे दुसरीकडे समायोजन केले जात आहे. समजलं? खाजगी अनुदानित माध्यमिक, ज्या खाजगी शाळा आहे मालकीच्या परंतु अनुदानित आहे माध्यमिक शाळा, मग त्यांची जे काही समायोजन प्रक्रिया ही केली जाणार आहे 9वी आणि 10वी. पण माध्यमिक शाळांमधील 5वी ते 8वीच्या वर्गांवरील कमी पटाच्या वर्गांवरील शिक्षकांचे काय, याच्याबद्दल अजून काही शासनाने सांगितलेलं आहे का? काही सांगितलेलं नाही. यावरील निर्णय अजूनही शालेय शिक्षण विभागाने घेतलेला नाही, परंतु त्या वर्गावरील नियमित शिक्षक देखील अतिरिक्त होतील आणि तेथे कंत्राटी शिक्षकच घ्यावे लागतील असे सूत्राने सांगितलेले आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर ते आपण सुरुवातीला बघितला, यांची भरती त्या ठिकाणी केली जाणार आहे कॉन्ट्रॅक्ट बेसवर. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे हे व्यवस्थित बघा. याची जाहिरात अजून आलेली नाही, कारण की सगळ्यांना माहिती आहे इलेक्शन चालू आहे, निकाल लागल्यानंतर आचारसंहिता संपेल, त्यानंतर याची जाहिरात येईल. अजून जाहिरात आलेली आहे का नाही, फक्त शासनाने सांगितलेले, शिक्षण विभागाने सांगितलेले की असं अशी भरती आम्ही करणार आहे, त्यानुसार हा व्हिडिओ मी बनवलेला आहे अलर्ट करण्यासाठी, सावध करण्यासाठी. जिल्हा परिषद शिक्षण विभागामार्फत प्रक्रिया केली जाईल. म्हणजे काय, समजा तुम्ही जळगावचे आहे, जळगावची जिल्हा परिषद मध्ये तुम्ही त्या ठिकाणी ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्ही जायचं आहे. जाहिरात याची न्यूजपेपरमध्ये पब्लिश होईल, त्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर जिल्हा परिषद मध्ये शिक्षण विभाग आहे, त्या शिक्षण विभागामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज मिळेल, त्या ठिकाणी अर्ज तुम्ही भरून सबमिट करायचा आहे. अशी प्रक्रिया याची असणार आहे. Online वगैरे अर्ज याचे नसतील, Online परीक्षा वगैरे पण याची काही राहणार नाही. आणि त्यानंतर भरपूर अर्ज आल्यानंतर अर्जानुसार निकष लावले जातील आणि त्या निकष त्यांचे काय लावतील त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवेल आणि त्या निकषानुसार तुमची निवड केली जातील, तुम्हाला शाळा दिली जाईल, अशा पद्धतीने असेल. डीएड किंवा बीएड असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे डीएड बीएड पाहिजे तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. TET CTET नसेल तरी अर्ज करता येईल असं त्यांनी सांगितलेलं की TET CTET compulsory केलेलं नाही, कारण नसेल तरी अर्ज करता येईल. TET CTET 15,000 रुपये मानधन दिले जाणार आहे, 15,000 रुपये. कंत्राटी कालावधी सुरुवातीला 1 वर्षाचा असेल, त्यानंतर कदाचित एक्सटेंड करतील, कालावधी वाढवतील, तुम्हाला परमानंट पण करू शकतात, काही भरोसा नाही. परंतु अशा पद्धतीने अर्ज करण्याची काय असणार आहे, प्रक्रिया असणार आहे. आता कंत्राटी शिक्षकांचे पुढील भविष्य काय?
तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवरती त्या ठिकाणी काम करणार तर तुमचं पुढील भविष्य काय, तर तुम्हाला मी सांगितलं पुढील भविष्य काय असेल ते परमनंट पण तुम्हाला करू शकतात. बघा, एक वर्ष कालावधी संपल्यानंतर पुढे काय, तर पुढे आणखी तुम्हाला आणखी वर्षभरासाठी घेऊ शकतात, त्यानंतर आणखी वर्षभरासाठी घेऊ शकतात. वर्षभराचं तुमचं काम करण्याची पद्धत कशी होती, वर्षभरामध्ये तुम्ही काम कशा पद्धतीने केलं वगैरे वगैरे याचा अनालिसिस करून तुम्हाला पुढे काय केलं जाईल, आणखी एक्सटेंड केलं जाईल किंवा भविष्यामध्ये परमनंट पण करू शकता. जिल्हा परिषदेमध्ये कायमस्वरूपी होण्याची संधी आहे का? हो आहे, कारण की कॉन्ट्रॅक्ट बेसवरती आहे. जेव्हाही जाहिरात येईल, समजा परमनंटची भरती येईल, तर सर्वप्रथम तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. का? कारण की तुम्ही त्या ठिकाणी ऑलरेडी केलेलं आहे म्हणून तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. आता TET परीक्षा उत्तीर्ण व्हावं लागेल का किंवा TET परीक्षेची गरज भासेल का? तर यस, TET परीक्षा तुम्हाला ज्या दिवशी परमनंट करतील त्या दिवशी मागतील, याच्यात काही शंका नाही. TET CTET पाहिजेच, CTET नसेल चालेल पण TET पाहिजेच. आणि शासनाने नुकतंच सांगितलं, शिक्षण विभागाने सांगितलेलं आहे की वर्षातून 2 वेळेस TET ची परीक्षा होणार. आता रिसेंटली 23 तारखेला 23 नोव्हेंबरला TET ची परीक्षा झालेली आहे. आता पुढची TET कधी होणार? तर एप्रिल महिन्यामध्ये पुढची TET होणार आहे, एप्रिल 2026. त्यानंतर कधी होणार? तर त्यानंतर नोव्हेंबर 2026 मध्ये TET ची परीक्षा होणार आहे. म्हणजे 2026 मध्ये तुम्हाला 2 वेळेस TET ची परीक्षा देता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल सर मी 2-4 वेळेस परीक्षा दिलेली आहे तरी पास होत नाही, मग मी TET साठी काय करू, TET ची परीक्षा मला फार अवघड वाटते, काळजी करण्याची अजिबात गरज नाही, अजिबात काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तुमच्यासाठी आपण स्पेशल Online आणि Offline बॅच ह्या TET 1 जानेवारी पासून सुरू करणार आहे. कधीपासून? 1 जानेवारी पासून प्रवेश याचे सुरू आहे. हा जो व्हॉट्सॲप आणि कॉलिंगचा क्रमांक आहे 8855939925, याच्यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे, तुम्हाला प्रवेश दिला जाईल. 1 जानेवारी पासून तुम्ही लेक्चर करू शकता. एकदा तुम्ही ते लेक्चर केल्यानंतर तुम्हाला ही पण परीक्षा देता येईल आणि ही पण नोव्हेंबरची परीक्षा देता येईल. आणि वर्षभराचा आपल्या बॅचचा काय असणार आहे, कालावधी असणार आहे. कंत्राटी जरी भरती आहे तरी TET वाल्यांना प्राधान्य देतील आणि त्यानंतर अर्ज तुम्हाला तर करता येणार आहे. आणि जेव्हा परमनंट व्हावं लागेल, वेळ येईल, गरज येईल, त्यावेळेस TET ची परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. म्हणून TET शिवाय पर्याय नाही. पुन्हा सांगतो, ज्यांना ज्यांना वाटतंय मला TET crack करायची आहे, मी डीएड बीएड केलेले, त्यांनी प्रवेश घ्या, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. क्वालिफाय परीक्षा आहे, TET तुम्ही पास होणार, काही शंका नाही. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ हा शेअर करायचा आहे. थांबू आपण या ठिकाणी. Thank you, धन्यवाद.